आज आपण परळी या ठिकाणी साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव प्रल्हाद आसरुबा उमरे, राहणार.
बरं, तुम्ही आपल्या ह्या ऊसाच्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलंय का?
हो, घेतले.
घेतल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमिनीची सुपीकता वाढली, जमीन भुसभुशीत झाली.
जमिनीची सुपीकता वाढली, तुमची जमीन भुसभुशीत झाली.
सुपीकता वाढून भुसभुस हो.
बर, आता ह्या ऊस पांढऱ्या मुलीची वाढ झाली.
पांढरी मुलीच्या वाढ इथे झाली. हो.
आता ह्या ऊसाचं किती ऊस प्लॉट येऊ?
त्याला कमी जास्त 11 महिने झाले. पुढल्या जानेवारीमध्ये 12 महिने होते.
11 महिने झाले.
हो.
11 महिन्यामध्ये ह्या ऊसाला जाडी वगैरे कसं काय?
एक नंबर आहे जाडी वगैरे.
जाडी चांगली आहे.
हो.
बर, याच्या पेरेमधलं अंतर कसं काय?
चांगलं अंतर पण चांगलं.
पेरेमधलं अंतर चांगलं आहे. बर, आता हे 11 महिन्यामध्ये किती कांड्या ऊस येऊ?
29, 29,
28 29 कांडे झाले.
म्हणजे आता आपण मोजून दाखवू. मोजा खालून खालून मोजा खालून.
हो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 आणि वाढतलं 29 समजा.
29, 29.
म्हणजे 29 कांड्यापर्यंत ऊस वाढलाय.
29. हो.
हा, बरं, आता सध्या तुमच्या इथं ऊस तुम्ही ऊस दिला, आता मागे दिलाय, हे ऊस कसं दिला तुम्ही?
हो हो. असं देण्यासाठी गेलेलं.
बियाण्यासाठी ऊस दिलाय.
हो.
तर बियाण्यासाठी या ऊसाचं काय आता तुम्ही काय येऊन दिलाय?
ते 4000 रुपये प्रति टन दिलेलं आहे.
4000 प्रति टन दिलाय.
प्रति टन. हो.
म्हणजे कारखान्यावर आता सध्या रेट काय आहे?
3000 रुपये.
म्हणजे कारखान्यापेक्षा तुम्हाला 1000 रुपये एक्स्ट्रा भेटतात.
1000 रुपये वाढीव भेटले. हो हो
हा, तर तुम्ही आपलं केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी.
तुमच्या आसपास ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
हो. चांगलं आहे केरन टेक्नॉलॉजी वापरा, आपल्याला उत्पन्नात भर पडेल, चांगलं उत्पन्न निघेल पुन्हा.
केरन कंपनी माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.